मंदिर समिती बरखास्तीच्या मागणीसाठी पंढरपुरात गोंधळ झाल्याचा पाहायला मिळाला. तर शासन स्थापित विठ्ठल मंदिराच्या देवस्थान समितीत ठेकेदारी रद्द करण्याची मागणी जोरदार केली जाते. तर मुदतवाढ मिळालेल्या पंढरपूर मंदिर समितीच्या बैठकीत वाल्मिक संघटनेचा गोंधळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. कार्यकारी अधिकारी आणि मंदिर समितीसह अध्यक्षांना कार्यकर्त्यांनी आता घेराव घातलाय. स्वच्छता ठेक्यासह महिला स्वच्छतागृह आणि स्थानिकांच्या दर्शनाच्या मागणीसाठी वाल्मिक संघटनेने हा गोंधळ घातल्याचं सांगण्यात येत आहे.
अरे मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे. मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे. मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे. मंदिर समिती मंदिर समिती हर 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 हर.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या विरोधामध्ये आम्ही वारंवार आवाज उठवतोय आणि सातत्यानं प्रश्न मांडतोय, पण मंदिर समिती हे जे काय उकल करत नव्हती. म्हणून आज आम्हाला समजलं की इथं मिटिंग आहे व सगळे सदस्य अधिकारी सगळे इथं गावले. आम्ही त्यांना आमच्या मागण्यांचा जाब विचारला आणि घेराव घातला, कारण विठ्ठलासोबत ज्या गोमाता आल्या होत्या त्या सध्या चंद्रभागेचा उकिरडा आहे जो आहे प्लास्टिक खातात आणि त्याची पण मागणी केली. मंदिर समितीचं साडेचार कोटीचं टेंडर असताना मंदिर समिती त्या पांडुरंगासोबत आलेल्या गोमाता का सांभाळत नाही? तसंच महिलांना शौचालयाची सोय नाही, मंदिर गळतंय, निकृष्ट काम झाले, ही वारंवार आम्ही बोलतोय. आणि मंदिर समिती सात वर्ष झाले तीच आहेत, ह्यांना काय तामपत्र दिले का? त्यामुळे मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे आणि एजंटवर कारवाई होते, फक्त अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही. आणि टोकन पद्धत चालू झाली पाहिजे आणि पंढरपूरकरांना चोवीस तास दर्शन मिळालं पाहिजे, अशा आमच्या प्रमुख मागण्या होत्या. त्यामुळे आम्ही सह अध्यक्ष अधिकाऱ्यांना घेराव घातला.
साडेचार कोटी कसे टेंडर आहे म्हटलं तुम्ही, त्याचा काय संबंध येतो गाई सांभाळायला?
अं, गोमाता मंदिर समितीची गोशाळा आहे, त्यात गोमाता सांभाळल्या जातात, तिथं साडेचार कोटीचं ठेका आहे, पण नदीला एक दोन तीनशे गाड्या आहेत, त्या त्यांना जड झाले सांभाळणं, ही एक आमचा प्रश्न होता. गेले तीन चार वर्ष झालं प्रत्येक जिल्हा परिषद असेल, नगरपालिका आहे, तिथं प्रशासक आहे. मग सरकार आता ह्या मंदिर समिती बरखास्त करून इथं प्रशासक नेमावं. सात सात आठ आठ वर्ष यांनी ही पदं भोगल्यात आणि त्या पदाचा सगळा गैरवापर चालू आहे. ह्यांची गावं ना गावं, जिल्हे ना जिल्हे हे दर्शना बारीतनं माणसं सोडतात आणि आम्हाला पंढरपूरकरांना अडवतात. त्यामुळे मग आमची प्रमुख मागणी आहे की तिथं प्रशासक बसवा आणि मंदिर समिती बरखास्त.
काँग्रेस पक्षाच्या प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या निर्देशानुसार जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने मागील तीन वर्षांपासून जिल्हा परिषद असो किंवा महापालिका यात प्रशासक राज अनेक गंभीर प्रश्न सामान्य माणसाने निकाली लागत नाहीये. तर साधारणतः महापालिका क्षेत्रांतर्गत बघितले तर जागोजागी कचऱ्याचे ढिगारे आहेत, रस्त्याची परिस्थिती आहे, अशी रस्त्याची परिस्थिती आहे, तर ट्रॅफिकचा विषय आहे, सामान्य लोकांचे प्रश्न आहेत. तर जिल्हा अधिकारी यांना देण्यात येणाऱ्या निवेदनात शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील आहे, पीक विम्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे ठिबकचे अनुदान असेल किंवा बरेच अनुदान अद्याप मिळालेले नाहीयेत, याविषयी आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या आमचे जे नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धनजी सपकाळ साहेब यांनी जे निर्देश दिलेले आहेत प्रत्येक जिल्ह्याला, आज त्या अनुषंगाने आज आम्ही नांदेड शहर व काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी महापालिका आणि कलेक्टर ऑफिससमोर निर्देशने करत आहोत. खरं तर आपण बघू शकता की मागच्या तीन वर्षापासून जिल्हा परिषद असेल का महापालिका असेल या ठिकाणी प्रशासक राज आहे आणि अनेक गंभीर प्रश्न या ठिकाणी सामान्य माणसाचे निकाली लागत नाहीत. साधारणतः महापालिकेच्या क्षेत्रांतर्गत बघितलं तर जागोजागी कचऱ्याचे ढिगारे आहेत, रस्त्यांची परिस्थिती आहे, ट्रॅफिकचा विषय आहे, आमच्या सामान्य लोकांच्या प्र बरेच जे जे छोटे मोठे गरजा आहेत ते म्हणजे त्याचे प्रश्न आहेत. असे अनेक प्रश्न घेऊन आणि जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही आज निवेदनाच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, जे त्यांची कर्जमाफी असेल, त्याच्यामध्ये पीक विम्याचा प्रश्न असेल, आज बरेच अंशी शेतकऱ्यांकडे कडून जे आमचं शेतकऱ्यांचं अनुदान आहे, ठिबकचं असेल, वेगवेगळे अनुदान असेल, सरकारकडून अद्याप अप्राप्त आहे, त्यांच्या शेतकऱ्यांच्या आमच्या हा मालाला हमीभाव मिळत नाही, असे अनेक प्रश्न घेऊन आज काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी आंदोलन करत आहोत. बघू शकता की महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सुरक्षिततेवर निश्चितच गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. काल केंद्रीय राज्यमंत्री माननीय रक्षाताई खडसे यांच्या मुलीची छेड काढण्यात आली. एखाद्या केंद्रीय राज्यमंत्र्याला दोन दिवसापूर्वी पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी रीतसर अर्जही दिला होता, पण दोन दिवस पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी कारवाई करता आली नाही आणि स्वतः केंद्रीय राज्यमंत्र्याला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर एखाद्या पोलीस इन्स्पेक्टरला सांगावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्भाग्य आज महाराष्ट्रामध्ये काही नाही असं मला वाटतं. पोलीस त्याची चौकशी करेल, त्याच्याविषयी तेच सांगू शकते.
जिल्हा परिषद समाज कल्याण विभागात झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश देणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सदस्य गोरख लोखंडे यांनी दिली आहे. तर महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचे सदस्य श्री गोरख लोखंडे यांनी आज पत्रकारांशी संवाद साधलाय. गेले तीन दिवसापासून ते नांदेड दौऱ्यावरती होते. विविध ठिकाणी जाऊन त्यांनी वसतिगृहांची पाहणी केली आणि काही हलगर्जीपणा त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी लगेचच व्यवस्थित करण्याच्या सूचना दिल्या. आणि नांदेड जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामध्ये काही दिवसापूर्वी झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश देणार आणि असा कुठलाही प्रकार घडत असेल तर आयोगाच्या समोर आपण निदर्शनास आणावा असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. तर अनुसूचित जाती जमातीतील उद्योजकांना लवकरच राज्य प्रशासनामार्फत कर्ज देण्याची प्रक्रिया देखील लवकरात लवकर पार पडेल असं त्यांनी यावेळी सांगितलंय.
ज्या शासनाच्या योजना आहेत, बार्टीचे काही प्रशिक्षण वर्ग आहेत, त्यांनी समाज कल्याण खात्याच्या योजना आहेत, त्यांनी पुढे यावं, अर्ज करावेत. जिथं काही तडजोड होत असेल किंवा कागदपत्राची पूर्तता कमी असेल तर आम्ही जास्तीत जास्त रिलीफ या नवीन उद्योजकांना देऊन आयोग ती सु योजना सुलभ आणि सोपी करून नवीन स्टार्टअप करणाऱ्यांना मदतच करण्यासाठीचा प्रयास करेल.
आज आठवडे
निश्चितच आयोगाच्या शिफारशीमध्ये बघा, वंचित घटकांच्यासाठी उन्नतीच्यासाठीच मल्टी डायमेन्शनल पॉवर असणारा हा आयोग आहे. या दोन घटकाच्या उन्नतीसाठीच आयोगाची स्थापना झालेली आहे आणि आयोग तसा न निश्चितच प्रयत्न करेल.
दौरा किती शाळांना भेटी दिलेल्या आहेत?
काय सांगाल
चार शाळांना आपण भेटी दिल्या, काही छोट्या मोठ्या त्रुटी होत्या, समाज कल्याणच्या अधिकाऱ्यांना आपण तशा सूचना दिलेल्या आहेत. आणि मुख्य कार्यक्रम हा संविधान महोत्सवाचा आहे, त्यात मी पाहुणा म्हणून, वक्ता म्हणून मला त्यांनी बोलवलेलं आहे. आज तो कुसुम सभागृहामध्ये कार्यक्रम होणार आहे आणि तो कार्यक्रम झाल्याच्यानंतर मी मुंबईकडे रवाना होणार आहे.
सर? अ, नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले असता पण फक्त चार शाळेंना भेट दिली. अनेक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जातं, त्याकडे प्रशासनाचं लक्ष नाही. समाज कल्याण जिल्हा परिषद असो किंवा मग मुख्य अ, जिल्हा अ, समाज कल्याण असो, त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे. यापूर्वी अ, काही दिवसाखालीच एक त्रेपन्न लाखाचा भ्रष्टाचार समाज कल्याण जिल्हा परिषद नांदेडमध्ये घडला होता. त्या आरोपींकडे जे अ, शिक्षक वर्ग आहेत त्यांच्या पेमेंट देण्यापासून पासवर्ड सामान्य कार्य अ, कर्मचाऱ्याकडे असतो, पण अधिकाऱ्यांना तो माहीत नसतो. याकडे कोण लक्ष देणार आहे?
नाही, नक्कीच हे असं जर होत असेल तर हे निषेधार्ह गोष्ट आहे. मी माहिती घेऊन कारवाईचे आदेश देईल.
कारण प्रत्येक अधिकारी अ, समाज कल्याणचा कुठल्या ना कुठल्या अ, याच्यामध्ये अडकलेला आहे. याकडे सरकार मात्र दुर्लक्ष करत आहे. आपण आपली काय भूमिका राहील?
माझ्याकडं माहिती द्या तुम्ही, त्याच्यावर कारवाई करण्याची आपण सरकारला शिफारस करू.
आपण जिल्हा परिषद अ, प्रशासनाची बैठक लावून त्याची जर माहिती घेतली तर आपल्याला मिळणार नाही का?
नक्कीच पुढच्या काही दिवसामध्ये आपल्या सूचना नक्कीच मी प्रशासनाकडे बैठक लावून पुढच्या निश्चितच याच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न करेल. माहिती घेऊन मी या सगळ्या गोष्टीचा परामर्श घेईल.
चंद्रकांत हंडोरे साहेब मंत्री असताना अनेक उद्योगांच्या माध्यमातून या ठिकाणी निधी देण्यात आला आहे, पण अद्याप ते उद्योग चालू करून बंद पाडण्यात आलेत. यावरती काय ॲक्शन घेणार?
आता त्याची माहिती माझ्याकडे काही तो डाटा नाही आहे आयोगाकडे, ती माहिती घेऊन मी त्यावरती काय सुधारणा करता येतील तर ह्या सरकारला शिफारशी करू.
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी विभागीय आयुक्तालयावर भव्य मूक मोर्चा काढण्यात आलाय. तर महाराष्ट्र शासनाने शैक्षणिक अर्हता करणाऱ्या आणि सुशिक्षित बेरोजगार असलेल्या लाखो तरुण तरुणींना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून राज्य सरकारच्या विविध प्रशासकीय सेवेमध्ये सहा महिने कालावधीसाठी नियुक्त केलं होतं. मात्र या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ लवकरच संपणार आहे. त्यामुळे हजारोंच्या संख्येने युवक युवतींना घरी बसावं लागणार आहे. त्यामुळे मराठवाड्यातील सातही जिल्ह्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ यांनी एल्गार पुकारला असून आज छत्रपती संभाजीनगर तर त्यामुळे मराठवाड्यातील सातही जिल्ह्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ यांनी एल्गार पुकारला असून आज छत्रपती संभाजीनगर शहरातील आमखास मैदान इथून भव्य मूक मोर्चा काढून विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आले.
किशोर शितोळे. आज आम्ही आमखास मैदानापासून माननीय विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींचा मूकमोर्चा घेऊन आलेलो आहे. आपण सगळे जाणता की मान माजी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी राज्यातल्या बेरोजगार युवकांना सहा महिन्यापूर्वी प्रशिक्षणार्थी म्हणून ऑर्डर दिलेली होती आणि ती आता सत्तावीस मार्चला संपते. सहा महिने या राज्यातल्या एक लाख युवकांनी वेगवेगळ्या शासकीय कार्यालयांमध्ये, मग ते शिक्षण प्रशिक्षणार्थी असो, महसूल खाता असो, पोलीस खाता असो, प्रत्येक ठिकाणी सहाय्यक म्हणून अतिशय अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. अतिशय कमी तुटपुंज्या मानधनावर केलेलं आहे. पण आज ही गावागावांमध्ये रिकामी फिरणारी युवक मंडळी, त्यांच्या हाताला काम नव्हतं, शासनाने हे काम दिलं, पण आता सत्तावीस मार्चला ही ऑर्डर संपते आणि यांना जर हे काम पुढे कार्यरत राहिलं नाही तर या बेरोजगार युवकांनी करायचं काय? शेवटी सरकार हे आपलं मायबाप असतं. आजच्या युवकांना हाताला काम देणं हे सरकारचं कर्तव्य असतं आणि ही सत्तावीस मार्चची जी दिलेली ऑर्डर आहे ही पुढे मुदतवाढ व्हावी, या युवकांचं काम कार्यरत पुढे चालू ठेवावं, यासाठी आम्ही आज शासनाच्या निदर्शनास ही गोष्ट आणण्यासाठी आज मूकमोर्चा काढलेला आहे. आज राज्यातल्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि आम्ही माननीय विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्र्यांना आमचं निवेदन दिलेलं आहे की आम्हाला कार्यकाळ वाढवून द्यावा, आम्ही चांगल्या प्रकाराने काम करणारे युवक आहोत, आम्हाला हे का रोजगाराच्या संधी उपलब्ध करून द्याव्यात, ही सरकारची जबाबदारी आहे. आणि हे आम्ही अतिशय शांततेने संविधानिक मार्गाने आम्ही आजचा हा सगळ्या महिला युवती आपण जर बघितलं तर या मूकमोर्चामध्ये आज चार जिल्ह्यांमधून दोन हजाराच्या वर ही आज संख्या आज या मोर्चामध्ये होती. आणि आपणही मी माध्यमांना विनंती करतो की आपणही आमचा आवाज या सरकारपर्यंत पोहोचवावा. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब, माननीय मंत्री अतुल सावे साहेब आणि त्यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा केलेली आहे. त्यांचाही याला सकारात्मक सूर आम्हाला दिसतोय, पण अद्याप निर्णय झालेला नाही. त्याच्यामुळे तो निर्णय तातडीने पहिल्या दिवशी देऊन आमच्या सगळ्या युवकांना आनंदाची बातमी देणं या सरकारचं कर्तव्य आहे. त्यासाठी मी विनंती करतो. धन्यवाद. मी किशोर शितोळे या सगळ्या नेतृ या युवकांचं नेतृत्व करतोय.